अक्षयाक लय दिवसापासून माश्या घेऊ जाऊ तर सारको माश्याक जाऊया माश्याक जाऊया. ही बघा वाव नाही गँग, हो रोशन हा, हो भावेश हा, ह्यो एक नवीन माणूस आमचो जयू, म्हणजे जुनोच हा पण कधी कधी नवीन पण दिसता तो. हा बघा एका झुला म्हणतात, छोटं जाळं येतं हात जाळं, तर ते माशाच्या गोल टाकायचं, मासा थांबला की आणि मासो पकडायचो रापून. गेला म्हणू नको फक्त, होय ना भावेश?
हा, आला असो शब्द
आला म्हण, गेला म्हटलंस की आम्ही घाबरणार. दुसरा कोणता भेटला अक्षय, हा बघा एकच नंबर, टाक जा पिशवीत. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो रात्रीचे साडेबारा वाजलेत, रात्रीचे म्हणण्यापेक्षा सकाळचे, आणि आपण लय लेट उशिरा मासे पकडायला आलोय नदीमध्ये. बऱ्याच दिवसानंतर, पावसाचा रेटस थोडासा नाही आहे, नदीला पाणी तसं बरंच असेल, बऱ्याच दिवसानंतर चाललोय. साडेबारा वाजले, चालतच आलोय आज, जवळजवळ खाली अर्धा पाऊण तास चालत आलोय. तर नेहमी आपण गाडीने येतो, तिघजण असलो तर, आज गँग जरा जास्तच आहे. अक्षयाक लय दिवसापासून माशा घेऊ जाऊ तर सारको माश्याक जाऊया माश्याक जाऊया. ही बघा वाव नाही गँग, हो रोशन हा, हो भावेश हा, ह्यो एक नवीन माणूस आमचो जयू, म्हणजे जुनोच हा पण कधी कधी नवीन पण दिसता तो. गंपे आहे. सहा जण आम्ही हो, आणि सहा जणांनी साधारण साधारण एवढं मासं वाटणी आलं ना तरी मरणाचं मासं पकडूक लागत माका वाटतं. आधी चला रे, तर आजची ट्रिप मजा म्हणून असणार आहे. चला कल्टी मारा. जयू खरा खरा सांग, किती दिवसानंतर म्हणजे माशाक आलंस? गेल्या वर्षी आलेलो की नाही?
नाही, दोन वर्ष.
दोन वर्षांना आलो माशाक, नदीतलं मासं पकडूक, तर पर रात्री बारा वाजता.
लास्ट तुमच्या बरोबर आलेलो.
काका इथे कोपऱ्या इथे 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 कोपऱ्या इथे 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 इथे.
हा खाली कोपऱ्यात भावेश बरोबर दाखवीत, भावेश बरोबर दाखवीत, तुम्ही चला फक्त.
अरे पण ते शोधत चाललो.
लास्ट त्याच्यात आपणच आलो होतो.
हम्म.
ते ना तुमच्याकडं पुढं मारायची बघायचा दाखवतो.
तू मी.
आणि मेन गोष्ट काय माहिती आहे, लो टाईड होती दहाची, आता बारा वाजलेत, दोन तास झालेत. आता पाणी किती वरती चढलं माहीत नाही, पाणी जर वरती जास्त चढलं नसेल तर इकडे होईल मासे पकडायला, नाहीतर वरती जावं लागेल आपल्या व्हाळात. ही गँग ही गँग येता आपली नदीत आहे, तर नदीत पाणी परफेक्ट आहे, भरती नाही अजून आले, वरती पाणी नाही आले अजून. हळू येवा, चिखल सगळं पाय जातात ढोपराभर आत मेल्या. काय बघतास?
साडेसात किलोचे.
हा कुर्ली नको बघू जयू मेल्या, या इकडं. हा गेलो गेलो आतच गेलो, हा चिखलातच गेलो जयू, कंबारवर जाता काय बघ फक्त. ए मासा कोण पकडणार आहे?
गमत्या अक्षय ना घाबरतोय.
अरे हो मेल्या आमचे, हो बघ अक्षय खर्ची बघ, ही खर्ची पकडून दाखव एक पहिली. चल अक्षय, शाबास.
पाय हात घाल इथे, पाय पाय.
अक्षय भेटली? हो पण आपलो अक्षय बेकारा, तो एकटोच पण मासं पकडीत तोंडात बॅटरी घेऊन, तो जाली मा अक्षय, होय ना? अक्ष धरलान पण पहिलीच खर्ची, पिशवी आणणार रे.
धरलान पण गंभे
हा बघा एका झुला म्हणतात, छोटं जाळं येतं हात जाळं, तर ते माशाच्या गोल टाकायचं, मासा थांबला की आणि मासो पकडायचो रापून.
इकडं अक्षयान पकडला ना एक साधारण जाणती खर्ची, माका तर दिसलीच नव्हती, पाय देऊनच गेलं असते. अक्षय दाखव रे, शाबास.
उडवला जा
हो नदीतलो मासो टाकला पिशवीत, भावेश आज पिशवीवालो आहे. आणि तिकडं रोशन की गंप्या कोणतरी मासं पकडत आहे, पकडू देत.
पकडला रे.
अरे जयू हातान पकडू नको मेल्या, पिशवी भरत लवकर.
हे बारके पिल्ला.
भावेश आवडते का?
होय आणि आणता पण मोठे मोठे आता काढायला
मोठे मोठे आणता ना, झोपला हातानच पकडते का? शेतूक ना रेव्यात भरतो लगेच, दाखव. तर शेतका वगैरे मिळतात छोटी छोटी, काळवंडी छोटी मिळतात जास्त आणि मोठे नाही. हा बघा चकचकीत मासो आहे, टाकून दे चल. उचल आहे त्या, हा चांगला आहे. हात बघितलास बाणासारखो जो जाळ टाकताना आयता बघ वरती पेपता आयता बघ अक्षय.
आणणार कोण लागतं फक्त जरा शोधूक टाइम लागता, आता दिसत नाही.
हम्म झुला मोठा ना रे जरा. हा टाक पेचून दाखव केवढा.
आणि ह्या बॅटरीचे डोळे हे झालेले आहेत ना, झिंगारलेले आहेत.
हम्म खय अक्षय गेला, हरवला आईच्या गावात आत की काय?
का जाळा मोठा होता
पडला तरी चालत अक्षय दादा, झोपटवला ना.
मारला नसेल.
होय पडला ता बघ अक्षय, दाखव अक्षय हातात तू मासो चकचकीत पळता बघ.
मी गेलो कधी एकच पण नाही.
हो बघा ही साईज शेतकाची भेटते जास्त. जयू खुश झालो हा शेतूक बघून.
बस मग
बस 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 शेतकात वाटतं. उचल उचल, खवळा नको नको अक्षय, खवळो हा बारको खवळो, उचल की काय मेल्या जालिमच हा रोज ये
धरतो हो धर धर, सोडू नको.
शाबास
अक्षय जालिमच मेल्या मासं पकडता.
शाबास.
एका खय ठेवलात खय होतात तुम्ही इतके दिवस लपून? एका कसं आम्ही बाहेर नाही काढीत जास्त.
हम्म नाही तर पण धोका उचलला रे का.
हो आमचो हुकमी आहे, हो हुकमी आहे, एका आम्ही जास्त बाहेर नाही काढीत, कधीतरी काढणार आम्ही पाच सहा जण तेव्हा तेव्हा कसं मासं जास्त वाटणी हो ना रे, म्हणून. इकडे हिथं बघूया थांब अक्षय, आता उडतेला धर मासो, उडतेला मासो धरून दाखव जरूर धर.
ह्या पण ह्या पण धरून टाक, याच्या धरून टाक लगेच. धर. अरे ह्यो मेलो धरणार, तू घरी जा वाटे.
<laughs> अक्षय थांब, मोठा दाखवते काहीतरी तुका इकडे, घाबरू नको.
पाचका बिचका काय त्याची
हाय ते भाष मेला मोठा कोणतरी होता ना, मजबूतच पीस होतो रे, काय माहित नाही पण आत गेला घापकून. नाही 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 मोठो पीस शेपटो असो ह्याच्यावर होतो तांबो.
हे बघ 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 खाली हा बघ, हा बघ पेवता काय ह्या बघ रेनवी.
रेनवे अक्षय ती खालनाच जायत, भेटली नाही तर भेटली. रेनवे म्हणजे डेंजर असता.
ते का रेनवी पण माहित नाही सर.
नाही रे.
थांबा तुम्ही पुढे जाऊ नको दोघ जण,
आम्ही फाटीच नाही ते करता ह्या आमच्या आधी तारी धरली दोन चार
दांडका टाकतो नाही तर.
याच्यावर मासे नाही कसं शेती खळो खावत आहे.
तुला काय काय नकळ
असं. अरे तू कोणाक सांगतस? जालिम माणूस आणलेलो विसरतस तू.
गेली असे हात टाकूच्या अगोदर तू बिचारीचा नशीब म्हणून.
अक्षय दाखव केवढी खर्ची पकडलास ही बघा. मग दोन चपाती, तू चपाती मोज जयू फक्त, मासो पकडला आणखी ना.
दोन चपाती जाते.
जयून खै ती खर्ची दाखवलं ना अक्षय याकडे पकडलं केवढी दाखवतोय.
हायता मेला कशा धरलं
हे मेल्या पोरा दाखवता. जयू तू दोन वर्षान आलंस म्हणू काय बारीक पण मासं पकडशील? पिटावून लावतो बघतो नी.
ह्या बघ कसला बांधला ना.
आईच्या गावात. ओ my God, ह्या काय?
ये क्या हुआ?
रेनवी.
हा रेनवी भेटली एक मस्तच मित्रांनो, ही बघा रेनवी.
कडक रे, याच्यावर चार जात.
तू का ए ए
हे मेला एकूण सहा झाले.
एका घरी भेटाया रे.
एका वाटला सगळं मासं एकाच भेटणार, चपाते मस्त येऊ.
हा काय
हे नीट खोलता.
ही खर्ची कंपनी पकडला मोठी एक रेनवी पण मस्त भेटली बघा. रेनवी ना झुल्यामध्ये लगेच सापडत नाही, टाकला ना झुला लगेच पळते रेव्यातून.
मी यांच्या इकडे जातोय.
अक्षय काय दिसता की आपल्या?
हा दिसताय
स्वतःच पाय दिसत नाही तो मासो दिसत खाली मेल्या दिसता म्हणता कडे कसत मासो अक्षय इकडे कडे कसत. तर मित्रांनो ना मरणाचा उंच पाणी आहे इकडं आणि खाली काय दिसत पण नाही, स्वतःच पाय दिसत नाही खाली तळाक, तर मासो काय दिसत हो बघा. पण मजा येते ना अशी आंघोळ बिंघोळ करू.
होय, मजा म्हणजे लयच बेकार. चल चल जरा जरा तिकडे चल. वाईट वाईट.
छोट्या पाण्यात पकडूया येवा. मोठो आहे उभं कसलो आहे, लई मजबूत खवळो दाखवलो, पकडता का माहित नाही.
थांबलो थांबलो, दाब पाठीवर दाब.
थांबलो ना पाठीवर दाबू, पाठीवर कसं दाबू, दोन्ही हातात हे आहे. जायत पण मित्रांनो तो थांबणार पण नाही कदाचित. गेलो लई मोठं होतं. थांब खर्ची पकडला नक्षाने एक दाखव अक्षय हातात साधारण. बघा तर आमच्याकडे काही पिशवी नाही आहे, अक्षय खिशातच ठेवताय मासं पकडून. तर हे इथे ना पॉईंटवर शेतूक आहे आणि घुसलंय रेव्यात. आता बघा अक्षय, आता बघा अक्षय हाताने पकडेल, फक्त हाताने पकडते का?
होय हाताने.
एक पुढे दाखवलं अक्षय, हा बघा. तर शेतूक ना आहे बघा रेव्यात घुसतं तर हाताने पण पकडता येतं. हा बघ काय, हा बघ हे कसे माहिती आहे, वेचून वेचून मासे पकडायला लागतात एक एक शोधून. टाक खिशात. आता पिशवी किसो म्हणजे अक्षयची पिशवी आहे आज. हा हाय खवळो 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 दाखव. हो बघा ठेवून दे खिशात. असत असत गुंजा होता, टाकला नक्षाने, बघूया पकडला. शाबास, गुंजा भेटला, पहिलाच गुंजा भेटला नक्षा आपल्याला.
हो
हा बघा बोईट मासा, बोईट मासा. हा बघा गुंजा, टाक पिशवीत, म्हणजे खिशात टाकतो, पिशवी म्हणजे किशो.
हात दाबशी वर नाही हात दाब.
काय एवढ्या पाण्यात कसं दाबू तुका मी? डायरेक्ट पकडायचं ठेवा कोणारा. खर्च येते एक पकडला उचलला. ही गँग इकडं आली. काय भेटला की नाही तिकडं? मासच नाही आहेत.
मासच नाही.
होय हा ता मोठा होता त्याच्यापेक्षा.
हायता बायता बाय.
तर तांबूशी एक भेटली आणि एक पळाली. तर मोठा होता ना ते पळाला. चांगली साईज आहे ही पण, ही बघा मस्त मस्त साईज आहे. छोटा काळबोंड दाखवलो गंप्याक. गंप्या पकडलंस की नाही?
पकडलं रे, पण काट लागतात त्याच.
किती वेळ लागता अक्षयाने एवढं उचललं नसतं. दाखव. छोटा काळबोंड आहे हा बघा. असले छोटे मासे भेटतात इकडं. आणि अक्षय काळोखातना पण पकडता, ते का जो काळोखातना पण दिसता काय कळत नाही या. पाण्याला फोर्स खूप आहे, पाय दुखतात अक्षरशः ओढून ओढून वरती. आणि घरी जायला अजून चढ आहे, अजूनच वडतील पाय. जो या काळबोंडा दाखवलो अक्षय, बघूया आता कसं धरता तो. धरला एक एक खैपणच आमची मंडळी. तर दोघ जण तिकडे हातानच पकडतात, जयुनी भावेश. पिशवी त्याच्याकडे जा माशाची. आम्ही मेलेलो खिशात मासा ठेवून, काट लागून अक्षय मेलो.
काट लागत जो.
या बघा मस्त साईज आहे. मग खर्च आहे मोठी मित्रांनो, उडली नाही बस, म्हणजे पळाली नाही बस. अक्षय पकडूच्या आत. हा टाकला न झुला, आता बघूया. दाबला आणि टाकला आणि दाबून जा. मोठी खर्ची लगेच. दाखव अक्षय कसली खर्ची आहे ती. ही बघा. बरेच दिवस बरेच दिवस अक्षय म्हणत होतो माशाक जाऊया माशाक जाऊया.
ये वाघात यावा.
आणलं माशाक, मजा करता नुसतं. जो खर्चे पकडता काय आणि जो खवळं पकडता काय.
ये त्या
दुसरा गुंजा भेटला अक्षय, हा बघा एकच नंबर. टाक जा पिशवीत. उचल का उचल अक्षय, उचल. हा आता आहे, आता आहे, आत आता आहे अक्षय, आता आहे.
पडून राहशी.
उचलला ना, उचलला ना अक्षय.
बाय.
शाबास. दाखव अक्षय कसलो उचललंस तो बघा, चकचकीत उचलला.
हो आणि मोठा आहे रे.
हम्म गेला मेलच गेला गेला. लय मोठा बीळ असत हड गेला म्हणू नको फक्त.
धरलं येऊ.
काय हा आला असो शब्द आहे तो आमच्या तो.
होय ना भावेश? ये आला म्हण, गेला म्हटलंस की आम्ही घाबरणार.
काय हा
डेंगो तरी काढ, कुर्लाय मोठा.
होय अक्षय गेला म्हणू नको.
हम्म
एक हिरड लाव आपण, पाच सहा पाचाचं सहा करू, सहाचं सात करू.
गेला म्हणू नको, काढला न वाटता, काढला न वाटता, काढला ना, काढला न काढला न काढला.
हो मी
अक्षय म्हणजे सामान्य माणूसच नव्ह. हा बघा कसला काढला न कुर्ला.
हो बघता कुर्ले चावलो तरी
चावला पण मरणाचा चावला असत वाटता. मरणाचा चावला वाटता याची.
मोठी आहे रे.
सोड टाका अक्षय.
हो ती का लय मोठी आहे.
डेंग गळवी
मी बोलले लयच मोठी आहे काय, ती मोठी नाही या.
ठीक आहे ठीक आहे,
हा चांगलो पिसा मोठो कुर्लो भेटलो.
जाय जाय
मेल खेकडा आहे आणि बिळात होता. अक्षयने हात घालून घालून काढला. शाबास. टाक जाव डेंग कुठून पिशवीत
डेंग कुठून टाक
दे रे.
ना, दाबून टाकते का.
दाबताय मानेवर पाय देऊ की
धरला न उचलला. अरे माणूसच बेकार आणलो मी आज.
मजबूत खर्ची भेटली मित्रांनो. आणि मी पाय बी देऊन जात, अक्षयकच दिसत होत ते पायाखाली जो.
ए थंयच थांब पप्या.
मस्त मस्त. इकडे बघ काळबोंड असत बाई तिकडे तरी.
हम्म, इकडचे बाजून असलं तर. हा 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 बस बस बस.
हळूच उचल, गबाडबाड करू नकोस. या काळबोंडा पकडला ना मोठा गंप्यान, या खाय पॉईंटवरच गंप्या मारून साधारण दे. हा काही जात नाही, झोपलाय आता. हो बघा, हो एक पीस मस्त भेटलो मोठो आणि हो एक पीस मोठो भेटलो मस्त. दोन काळबोंडे भेटले.
हे ऐक ना, हे दोन काळबोंडणी खर्ची बस झाले माका.
तू चलत घरी जाय इथून आताच.
चलतच जाणार हो, चलतच जाणार हो.
हे बघा, या तीन मासं भेटलं. ह्या एक काळबोंडा मस्त एक फडफडीत, ती खर्ची मोठी आणि ह्या एक काळबोंडा. अक्षय उचल उचल, अगोदर उचलू की काय?
टाक दाबून.
अरे रे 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 अक्षय दाबलंस ना? अक्षय दाबलंस ना?
शाबा तुका येणार का? शाबा शाबा आता आता मान दाब, शाब मान दाब.
दाखव. हा हो बघा कसलो पीस पकडला ना अक्षय.
मस्त.
अरे बाबा बाबा बाबा, टाकून दे पिशवीत.
असे असे टाका तू.
कानू ह्या काय झाला, बुडतय की काय आता? अरे बाबा बाबा बाबा,
लय उंच आहे.
अरे बाबा. पण मासा कसं अक्षयने मी बघतो खाली पण ह्याच्यात ना.
होय, कासवाच्या पाठीवर बसव पावा होता.
मी नाही अक्षय कसं जालिम माणूस. माझ्या माझ्यासोबत ना मित्रांनो असं भिजणारा माणूस पाहिजे, मग मी घाबरत नाही कधी पाण्या बिण्या कसो.
कधीच नाही.
मग खायचं पण मासं बघतो आम्ही.
या बघ या पुन्हा या जो जाली मचा जयू
अबा या केवढा कासव मित्रांनो, हा बघा हा बघ. मार मेल्या बिग साईज कासवा तिकडं.
या
आरामात पकड, घाबरू नको, घाई करू नको. हा बसणार आहे आता. हाय खाबा बघ, हा बा हा बा झुल्याचा, हा बा हा बा दिसला. पडू नको झुला रे, राप. हायता बा हायता बा झुल्याचा जा.
पुढे आला बा तोंडात.
मोठा शेतूक आहे मित्रांनो, एकदम चांगली साईज आहे.
आणि हा काय उतरतो काय माहित नाही.
दाखव. तर शेतकऱ्याकडे छोटी भेटतात, पण हे मोठं शेतूक भेटलं बघा एक मस्त पैकी. हे बघा एकदम मस्त साईज आहे. झोपटून टाक पिशवीत टाकून. विषय काय असतो माहिती आहे, खाली पाणी जर जास्त असेल तर थांबायला नाही होत आणि खाली जायला होतं. हे बघा असं पकडून राहिला ना की मासा भेटतोच भेटतो. आणि मेन गोष्ट काय माहिती आहे, पिशवीवाली मंडळी आमची बाहेर फिरताय आणि आम्ही मरतोय जो पाण्यात ना. हो मळी कसलो कपीत, हो बघ कंप्या उचले का, मस्त मजबूत आहे कंप्या, सोडू नकोस. बाहेर काढून पक बाहेर काढून पकडत ते चालला असता.
तुका दाबू की कंप्या?
मान दाब,
हो बघ एक तर पाणी पण उंच आहे इकडे.
मानगुट दाबून ठेवतो उभो बी बोरा.
व्हेरी गुड.
पकडला, दाखव कंप्या. हो बघा मस्तच आहे, टाकून दे पिशवीत. तिकडे ना मोठे मुळे असतात, फक्त पाणी पण मोठं असतं.
नीटच पिशवीतच टाका.
दोन कंप्या दोन झालं, एकाचं दोन झालं ना. ओ किती आणि काय माहित नाही.
एक
हा एकच आणलं, एकाचं दोन झालेलं.
एकच झालो. होय काय?
मग पुढे एक आहे बघा, तो पण पकड.
होय
बघ कसलं
हो बघा मोठं मोठं मळी आहेत. थांब कंप्या अजून दाखवतो तुला.
इकडे इकडे बघ, इकडे बघ. झोतावर मध्ये थांबलेलो आहे.
होय प्रॉपर पॉईंटवर भेटलो.
ह्या खवळा आहे.
खवळा आहे काय? सॉरी, पकडलास तर टाक पिशवीत, आता काय करणार.
चालेल, आता पकडलास तर टाक आता.
खवळा दाखवतो.
पकडलं तर का टाकलं
झोता तेवढ्या दिसताय मग खवळो खयचो आणि मळी खयचो आहे.
इथं काय दाखवलं?
हा बाबा बाबा जनावर खवळा जसं आपण मोठा. हा बाबा पॉईंटवर आहे, पुढं पुढं आता म्हणजे खवळा येतात, नको पकडू त्याका.
नाही तर तो पण घालवशील होतो.
तर मळी मजबूत आहे तर मित्रांनो, पटापट पकडूया. हा बघ हा बघ पॉईंटवर पॉईंटवर आपण उचललास.
थांब हे गेलो.
गेलो तो, गेलो तो, इथं सोडून दे.
गेलो म्हणून गेलो म्हणून गेलो की गेलो, पण ह्याच्यावर व्हावलो की तो अरबी समुद्रात जाणार तो.
हो हो इथे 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 हो हो
व्हावलो की अरबी. हा तो पांढरो टकटाक तो मळी जातो. उचल उचल, हो पुढं आलो बघ. हा
पकडलो माल.
नाही भेटलो.
मळी पुढं आलो होय वाटता.
इकडे
तर मित्रांनो मासे पकडून झालेत, लाईनीत लागलोय वरती आता जायला. हे बघा गवत किती आहे मळ्यात, वाव नाही. तर बरेच मासे पकडलेत, नंतर पुढे गेल्यावरती दाखवतो. तर मित्रांनो इकडे आलोय आपल्या पुलावरती. तर आता दाखवतो तुम्हाला मासे किती पकडले आपण. तर हे ह्या पिशवीत आहेत, तर ह्याच्यात सगळे मळीच आहेत बहुतेक. वरती आपण पकडले ना ते. आणि पिशवी बघ बघूया, जास्त पिशवीत आहेत तर खर्च जास्त असतील मला वाटतं.
बडा माल आहे.
आईला वावत नाही मासं पकडलात भेंडी. हे काय मासच मासच वा.
थांबवता म्हणून नको.
शॉर्टिंग चालू आहे हा. हे अक्षय एकदम मन देऊन बघता नेमका काय काय पकडलंय मी. तर हे बघा, हे ना नंतर एंडिंग एंडिंगला आपण पकडले ना झोतात ते सगळे मळी भेटले बघा. आणि साईज बघा, गंपे एक मोठा मळी दाखव ना हातात घेऊन, अशी साईज समजत नाही. दोन चार दाखव अशी हातात घेऊन बघूया.
मोठं नाही भेटलं.
बस ही बघा,
माझं भेटलं.
ही बघा साईज कशी मस्त साईज आहे एकदम. तर खाली ना नदीत मोठे मोठे मळी भेटतात अशी मस्तपैकी बघा, जबरदस्त. तर ही बघा गंप्याने एकदम झक्कास वाटणी करून टाकला ना. एक वाटो, दोन वाटो, हो तिसरो वाटो अक्षय जो आहे, चार आणि पाच.
पाणी पिऊ बरं.
हो खेकड्याचा वाटो आज जयून उचलला नाही, जाऊ देत बिचारो. काय भावेश?
होय.
तर मित्रांनो पावणे चार वाजले सकाळचे आणि आता फक्त इथून जरासं पाच मिनिटं वरती जायचं आहे आपल्याला घरी जायला फक्त. तर आपण काहीतरी बारा सव्वा बाराला घरून निघालो, मासे पकडले. तर आज जस्ट मजा करायला गेलो होतो मासे पकडायला, तरी पण बरेच मासे पकडले बघितलात.
ती घेऊन जावा, ती काय करणार घरी नेऊन तो. ती बघ, ती बघ, ती दुसरी मासा
तर सगळीच गँग होती. अक्षयला पण बऱ्याच दिवसानंतर मासे पकडायचे होते, म्हणजे अक्षय जातो पण आपल्यासोबत नाही आलेला. तर एक नंबर मासे पकडले अक्षयने पण, जाम मजा आली.
ती माती दे ही बघ, ती कामाचीच काय याच्यात टाकून घेऊन जा.
तर ॲक्च्युली ना आपल्याला गॅसबत्तीवर मासे पकडायला जायचं आहे. गॅसबत्ती सगळी रेडी करून ठेवली, पण हे घाईत काम होतं ना त्याच्यामुळे ठेवलं आहे. तर आता पाऊस वगैरे कमी होते, पाणी पण थोडंसं कमी होते, पाणी खूप आहे. त्याच्यानंतर गॅसबत्ती घेऊन जाऊया एकदा. तर गॅसबत्ती ना अगोदर आम्ही न्यायचो खूप अगोदर, आता टॉर्च वगैरे आला ना कोण गॅसबत्ती वापरत पण नाही. गॅस म्हणजे रॉकेलची बत्ती आपली पेट्रोमॅक्स, तर ती घेऊन जाऊया एकदा. तर आता सध्या तरी घरी जाऊया, झोपो गावा, लवकर उठो जाय. त्याच्यामुळे हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.